बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी मंत्रीसुद्धा आहे. कोणी येऊन माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यांची मिटिंग घेतली होती. परत मी कलेक्टर ऑफिसला मिटिंग घेतली, त्याच दिवशी त्यांची कोर्टामध्ये केस होती, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाहीत. नेक्स्ट टाईम ज्यावेळेला येईन त्याला मी त्यांचीसुद्धा मिटिंग घेईन. आणि सासोलीचा प्रश्न असा आहे की तिथं कॉमन सातबारा आहे आणि त्याची विभागणी झालेली नाही. लोकांचं म्हणणं तिथलं असं होतं की तीन चार कंपन्यांनी जागा घेतलेल्या आहेत, सगळ्यांना एकत्र बोलवा, त्यांची कुठली जमीन आमची कुठली जमीन ते ठरवा. आमची जी जमीन राहिली असेल त्याच्यामध्ये जायला रस्ते पाहिजेत, ती जमीनसुद्धा खराब जमीन आमच्या वाटेला येता कामा नये. त्यांच्या मागण्या जेन्युइन आहे, मी त्यांच्याबरोबर आहे, शंभर टक्के त्यांना न्याय मिळेल. आणि मी बाबुराव धुरींचं सुद्धा स्टेटमेंट वाचलं, ते स्टेटमेंट योग्य आहे. स्थानिक लोकांनी हे करावं, मी कधीच जात नाही हे करायला. स्थानिक कोण आहे त्या लोकांनी करावं ना तिथं काम आणि लोकांना न्याय मिळवून द्यावा. ज्यावेळेला त्यांच्याकडून होत नाही त्यावेळेला मी शंभर टक्के करेन. बघा, आकाश फीड मिलचा प्रश्न मी सोडवलेला होता, त्याला बंद केलं होतं, त्यांनी सगळे मशिनरी लावल्या, परंतु आज मला काही फोन आले की अजूनसुद्धा वास येतो म्हणून. मी जाहीरपणे त्यांना सांगतो, जर वास बंद नाही झाला आठ दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये पुन्हा फॅक्टरी बंद करा. मी माझ्या जनतेबरोबर असतो, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. ज्या वेळेला ॲक्शन घ्यायचं ठरवतो त्याला मी पूर्णपणे ॲक्शन घेतो. त्यांनी ताबडतोब त्याच्यामध्ये बघावं, वास आठ ते दहा दिवसामध्ये पूर्णपणे बंद झाला पाहिजे, नाहीतर मला पुन्हा फॅक्टरी बंद करावी लागेल. आणि ही फॅक्टरीसुद्धा मी सुरू करायला परवानगी दिली, कारण तिथं दोनशे मुलं काम करतात, आमची माझ्या मतदारसंघातली दोनशे मुलं तिथं काम करतात, म्हणून मी ती सुरू करण्याची परवानगी दिलेली आहे. Thank you, thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.